Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज ज्या विद्यार्थ्यांचा टेटचा पेपर होता आणि त्या टेटच्या पेपर जो पहिली shift होती त्या शिफ्टला विद्यार्थी हे आनंदाने गेले होते, सेंटरमध्ये आनंदाने आत गेलेत, परंतु येतानाही ते दुखानात बाहेर नाही आले तर ते आनंदाने बाहेर आलेत. त्याच्या मागचे कारण काय आहेत ते आपण बघणार आहोत. तत्पूर्वी माझ्या या चॅनलला आपण पहिल्यांदा आले असाल तर माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून टेटच्या संदर्भात येणारं जे काही अपडेट असेल किंवा शिक्षक भरतीच्या संदर्भातील अपडेट असेल ते आपल्या चॅनलवरती आपण कायमस्वरूपी देत असतो. आपल्याला माहिती आहे की 27 तारखेपासून जी परीक्षा सुरू झालेली आहे टेट परीक्षा, पहिले 27, 28 आणि 29 आणि 30, नंतर 31 आणि 1ला सुट्टी आहे आणि नंतर पुन्हा 4 दिवस 5 तारखेपर्यंत पेपर असणार आहे. आजची जी पहिली shift होती त्या पहिली शिफ्टचे जे काही विद्यार्थ्यांचे अनुभव आहे, जे मी माझ्या मित्रांना फोन केले आणि विचारलं, जे ज्युनियर्स आहेत किंवा इतर जे विद्यार्थी आहेत त्यांना फोन केल्यानंतर विचारलं, त्यांनी सांगितलं त्यांनी की सर हा पेपर जो आहे तो गेल्या वर्षीच्या तुलनेत किंवा त्याच्या आधीच्या वर्षीच्या तुलनेत, म्हणजे आता तिसरी टेट आहेत, म्हणजे दोन्ही टेट आहेत, त्या दोन्ही टेटच्या तुलनेमध्ये आजचा जो पेपर होता आणि ही पहिली जी shift होती ही सोपा पेपर होता आणि आम्हाला एवढा आनंद झाला की असा पेपर कसा असू शकतो, कारण IBPS ने हा पेपर काढलेला आहे आणि IBPS ने ही परीक्षा घेतलेली आहे. तर काठिण्य पातळी ही जर बँकिंगचा विचार जर आपण केला या टेटच्या दृष्टीनं, म्हणजे जरी IBPS घेत असले तरी पण काठिण्य पातळी ही जास्त असेल, परंतु विद्यार्थी हे आनंदानं विद्यार्थ्यांनी पेपर सोडवलेला आहे. परंतु त्याच्यात एक प्रॉब्लेम असा झालेला आहे की जी प्रश्न विद्यार्थ्यांना दिलेले आहे, म्हणजे पझल्स असेल किंवा रिजनिंगची प्रश्न असेल किंवा मराठी असेल किंवा इंग्रजी असेल, म्हणजे जेवढे काही सब्जेक्ट आहेत ते सोप्या पद्धतीनं आणि चांगल्या पद्धतीनं मांडणी या पेपरची केलेली होती आणि विद्यार्थ्यांनाही कोणत्या अडचणी आलेल्या नाहीत. पण विद्यार्थ्यांना विचारलं तेव्हा ते सांगितलं की सोपा पेपर होता परंतु थोडा किचकट वाटत होता, म्हणजे प्रश्न सोडवायला उत्तर द्यायला थोडा वेळ लागत होता. म्हणजे महत्वाचा विषय काय तर विद्यार्थ्यांना वेळ कमी पुरला, असं वेळ कमी गेला असं सुद्धा काही विद्यार्थ्यांनी सांगितलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, या पहिल्या शिफ्टवरून आपल्या सर्व विद्यार्थ्यांना अनुभव आलेला असेल की जे जे आपले मित्र आहेत त्या सर्वांना तुम्ही जर विचारलं तर ते तेच उदाहरण सांगतील आणि तेच सांगतील प्रामाणिकपणे की पेपर सोपा होता परंतु वेळ मात्र आपल्याला कमी होत होता, कारण पूर्ण प्रश्न आपल्याला 200 प्रश्न 120 मिनिटांमध्ये सोडवायची होती. मग ते पॅसेज झाले किंवा पझल्स झाले, मग त्याला थोडं डोकं लावा, या सर्व ज्या गोष्टीने काय झालं की पेपर जरी सोपा असला तरी थोडा वेळ लागत होता, किचकट होता. म्हणून ज्या विद्यार्थ्यांची आता उद्याचा ज्यांचा पेपर आहे 28 तारखेला ज्यांचा पेपर आहे, पहिले shift आणि दुसऱ्या शिफ्टचा आपण विचार केला की सोपं होतं, तर त्या याने तुम्हाला थोडा विचार करायला पाहिजे आणि तुम्हाला पेपर सोडवताना थोडा फास्ट आणि लवकर निर्णय घेण्याची क्षमता. आपण सांगितलं होतं, मी 6 पॉईंट आपल्या सर्व विद्यार्थ्यांना सांगितलं होतं की 4-5 दिवस उरलेले आहेत, त्यामध्ये 4 ते 5 पॉईंट म्हणजे 6 पॉईंट सांगितलं होतं की time management, paper solving method या ज्या रिझनिंग प्रॅक्टिस या बाबी मी सांगितल्या होत्या. त्यानुसार आपण जर केलं तर नक्कीच 140 अबोव आपला स्कोर राहील असं आपण सुद्धा सांगितलेलं होतं. आता राहिलेल्या जे काही शिफ्ट राहिलेल्या आहेत, म्हणजे 4 दिवस राहिलेले आहे इथून आणि पुढचे 4 दिवस, तर त्या विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो की उद्या पुन्हा काठिण्य पातळी आपल्याला समजून येईल. जरी पेपर पहिला दिवस असला तरी उद्याला आणि 2 दिवसामध्ये आपल्याला काठिण्य पातळी समजून येईल. तर ज्या विद्यार्थ्यांचे पेपर बाकी आहे, म्हणजे 5 तारखेपर्यंत ज्या विद्यार्थ्यांचे पेपर बाकी आहे, त्या सर्व विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो की प्रॅक्टिस आणि टाइम मॅनेजमेंट सर्वात जास्त याकडे लक्ष द्या. किचकटपणा जरी असला तरी आपण उत्तर काढण्याची तुम्हाला सांगितलं स्किपिंग मेथड जी असते की जे 4 उत्तर आहे, 4 ऑप्शन आहेत आणि त्यामधला एक ऑप्शन आपल्याला माहिती आहे की परफेक्टली बरोबर आहे, तर आपण इकडे तिकडे न बघता आपला त्या ठिकाणी वेळ वाचतो आहे. पॅसेजचे उत्तर काढतानाही पूर्ण पॅसेज वाचल्यानंतर त्या ठिकाणचं उत्तर काढतानाही आपण स्किपिंग मेथड वापरू शकतो. या सर्व ज्या बाबी आहेत त्या महत्वाच्या आहेत आणि यानुसारच तुम्हाला समोरचं जे काही ज्या विद्यार्थ्यांचा पेपर आहे त्यांनी टाइम मॅनेजमेंट करायचं आहे आणि पेपर सॉल्व्हिंगचा आपल्याला प्रॅक्टिस करायची आहे. दररोज 2 तरी पेपर सोडून बघा, नक्कीच आपण 140 अबोव जरी कशीही शिफ्ट असली, कसंही पेपर पॅटर्न असला तरी आपण या ठिकाणी त्या ठिकाणी 140 अबोव आपण मार्क्स घेऊ शकता. विद्यार्थी मित्रांनो, आपण शिक्षक बनू शकता. हेच आजचं अपडेट होतं. हे अपडेट आपल्याला कसं वाटलं हे नक्की कळवा आणि आपल्याकडे काही जर माहिती असेल किंवा आपण जर पेपर दिलेला असेल किंवा द्यायचे असेल तर तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशाच अपडेट करता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.